सोयगाव तालुक्यातील सावळदबारा गावात आज पहाटेच्या सुमारास आकाशातून कोसळलेल्या विजेने एकच खळबळ उडाली आहे. गावातील नामदेव ठोसर यांच्या राहत्या घरावरच्या छतावर वीज कोसळल्याने गॅलरीची भिंत कोसळली तर तिचे तुकडे जवळपास 150 फुटांवर उडाले. प्रचंड स्फोटासारखा आवाज होताच गावातील नागरिक घाबरून जागे झाले होते.
सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले होते. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात अधूनमधून पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरू आहे. शनिवारी पहाटे साधारण 3 वाजेच्या सुमारास झालेल्या या घटनावेळी ठोसर कुटुंबातील सर्व सदस्य घरात उपस्थित होते. मात्र सर्वजण ग्राउंड फ्लोअर असल्याने मोठा अनर्थ टळलाय. या विजेच्या प्रचंड धक्क्याने घरातील दुसऱ्या मजल्यावरील झोपलेली आजी घाबरून गेली. भिंतीचे तुकडे आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या खड्ड्यांमुळे घराचे आतले भाग नुकसानग्रस्त झाले आहे. पहाटे ग्रामस्थ मोठ्या संख्येने ठोसर यांच्या घराकडे धावले. सर्वांनी मिळून नुकसानग्रस्त भाग पाहिला आणि कुटुंबाला धीर दिलाय. गावात अजूनही या विजेच्या घटनेमुळे दहशतीचे सावट आहे. सावळदबारा परिसरात गेल्या काही दिवसांपासून विजांच्या कडकडाटासह पावसाची संततधार सुरू असून हवामान विभागाने पुन्हा विजांचा इशारा दिलाय. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचे आणि विजांच्या वेळी उघड्या जागी न थांबण्याचे आवाहन केले आहे. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.